जगभरात नावाजलेला यशस्वी कुंभमेळा, कर्जमुक्त महापालिका, नाशिकचा चौफेर केलेल्या विकासाच्या बळावर पुन्हा विकासासाठी निवडणूक लढवत असलेले नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार तथा माजी महापौर दशरथ धर्माजी पाटील यांच्या प्रचारासाठी उद्या महाराष्ट्र स्वराज्य पक्ष प्रमुख छत्रपती संभाजीराजे यांच्या उपस्थितीत संपूर्ण पश्चिम विधानसभा मतदारसंघात भव्य रोड शो रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रोड शो रॅलीबाबत सहभागी होण्याचे आवाहन माजी महापौर तथा पश्चिम विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे उमेदवार दशरथ पाटील यांनी दिली.
प्रचाराची एक चारच दिवस राहिलेले आहे. अठरा तारखेला पाच वाजता प्रचार संपणार आहे आणि नाशिकमध्ये मी पश्चिममध्ये गल्ली ते दरवाजा अशा प्रकारचा प्रचार मी करतोय. आतापर्यंत चाळीस हजाराच्या पुढे उंबरे माझे या मतदारसंघात झालेले आहे. आणि उद्या जी नाशिक सातपूरला जी सभा झाली होती रा-, राजे छत्रपती संभाजी महाराजांची, त्यानंतर आता उद्या शिवाजीनगर जे आहे सातपूरचं, तिथून रोड शोला सुरुवात होईल. त्यामध्ये राजे छत्रपती संभाजी महाराज माझ्या प्रचाराच्या निमित्ताने तो रोड शो करतील. शिवाजीनगर, अशोकनगर, हाऊसिंग कॉलनी, सातपूर, जगतापवाडी, त्याचप्रमाणे त्रिमूर्ती चौक, बीबी हॅडला, सावतानगर, पवननगर, मोरवाडी, महाराणा प्रताप चौक, त्याच्या पुढे शिवाजी चौक, लेखानगर, पुन्हा गणेश न-, चौक, अंबड पोलीस स्टेशनच्या मागच्या बाजूने राणीनगर आणि त्या मार्गे राजीवनगर आणि पुन्हा लेखानगरवरनं गोविंदनगरला या स-, रोड शोचा समाप्ती होईल. यासाठी ज्यांना शक्य आहे त्यांनी सहभागी व्हा आणि निवडणूक आज रावणांना गाडून जिंकल्याची रामाच्या नागरिक दशरथांनी हे नाशिकच्या पश्चिमच्या मतदारसंघातील सुज्ञ ज्यांनी विकास विकासाच्या नावावर जी मतं मिळतील ती जिंकण्याचीच मिळणार असं या ठिकाणी मी आज माझ्या दौऱ्यामधून आणि प्रचारामधून पाहायला मिळाले आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी सहभागी व्हा. धन्यवाद.
महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे नितीन पाटील, प्रेम पाटील, रोहित पाटील, उमेश शिंदे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते या रोड शो रॅलीच्या आयोजनासाठी परिश्रम घेत आहेत. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.